अशा वेळी लग्नाचा खर्च आटोपशीर असावा अशी मोहीम मराठा समाजामध्ये सुरू झालेली दिसतीये. ही कौतुकास्पद मोहीम आहे. त्यासाठी मराठ्यांची लग्न आटोपशीर असावीत म्हणून एक आचारसंहिता सुद्धा आखून दिली गेलेली आहे. या आचारसंहितेच्या अंतर्गत कर्ज काढून लग्न सोहळे करू नका हा पहिला सल्ला आहे. याच्याच जोडीला इतरही अनेक सल्ले आहेत. त्यामध्ये सोहळ्याला दोनशे पेक्षा जास्त माणसं नकोत असं थेट सांगण्यात आलंय. हे कितपत प्रॅक्टिकल आहे म्हणजे व्यवहार्य आहे हा वेगळा मुद्दा. जेवायला पाचच पदार्थ ठेवा असा सुद्धा सल्ला दिला गेलाय. हे किती पाळलं जाईल हाही मुद्दा आहे. डीजे लग्नात अजिबात वाजवू नका, त्याच्याऐवजी लोककलाकारांना प्रोत्साहन द्या ही एक चांगली सूचना आहे. नवरदेवाच्या समोर दारू पिऊन धिंगाणा नको ही सुद्धा सूचना चांगली आहे. अंमलात मात्र ती यायला हवी. वधूपिता आणि वरपिता वगळून इतरांच्या मानपानावर खर्च करू नका असा सल्ला सुद्धा देण्यात आलाय. प्री वेडिंग शूटचे चाळे बंद व्हायला पाहिजेत अशी आग्रही भूमिका समाजातली धुरीण मंडळी घेत आहेत. मराठ्यांच्या लग्नामध्ये आहेर देताना पुस्तकं किंवा रोख रक्कमच द्यावी असा सल्ला सुद्धा देण्यात आलाय. हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका हा सल्ला सुद्धा यात आहेच. वरमाला घालताना आजकाल नवरा नवरीला उचलून घेतलं जातं, ती प्रथा बंद करायला हवी असंही म्हटलं गेलंय. साखरपुडा, हळद, लग्न हे सगळं एकाच दिवशी करा, जेणेकरून नको तो खर्च टाळता येईल. मुलीच्या नावे जर समजा बँकेत एफडी ठेवली तर त्याचा तिलाच भविष्यात उपयोग होईल हे सुद्धा अधोरेखित करण्यात आलंय.
आपले सगळे बहुजन समाजानं याच्या बाबतीत गंभीर झालं पाहिजे आणि काही बदल आपल्या जीवनामध्ये काळाच्या ओघात केले पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा अहिल्यानगरमध्ये सुद्धा खूप चांगले निर्णय, माझं अत्यंत समर्थन आहे, त्यांनी जे विषय मांडले त्याचा मी अत्यंत पूर्णपणे समर्थक आहे त्या विषयाचा, आणि ते सगळ्या समाजाकरता झालं पाहिजे अशी अपेक्षा माझी आहे.
मुलींनी हे ठरवलं पाहिजे, तुम्ही जिजाऊच्या ताराराणीच्या वंशज आहात, जिथं हुंडा दिला जातोय तिथं मी लग्न करणार नाही. माझ्या लग्नाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावरती जी प्रथा आपल्या समाजामध्ये कधीच नव्हती ती म्हणजे मेहंदी सोहळ्यासारखी नाचगाणी आणि त्याकरता मोठ्या प्रमाणावरती इव्हेंट कंपन्या बोलवून होणारा खर्च, त्याचबरोबर हुंडा हुंडा नसेल तर त्या बदल्यातल्या मोठमोठ्या गाड्यांसारख्या भेटवस्तू, ही या प्रथा परंपरा कधीच मराठा समाजामध्ये जुन्या काळापासून नव्हत्या, त्या आता वाढीस लागलेल्या आहेत.